अटक व्हायला पाहिजे होती.
अटक करून टाका.
हा,
आरोपी अटक करून टाका.
आरोपी अटक करा ना, काय विषय आला. हे एवढं ज्यांच्यामुळं हे झालं त्यांना का सोडा काय त्याला कोणी
अजून नाही अटक केलं तर अजून इथं पण राहून देणार नाही. पाहायला गेलं तरी ठोकून राहू, पण ते पण राहून देणार नाही सर.
काल ठोका परत.
एवढीच विनंती आहे. आम्ही पण एवढं आमच्यावर लेकरं बाळ आहेत, आमच्या तुमच्या पाया पडतो.
अरे थांबा बाई, रडू नका, ऐका ना, तुम्ही रडू नका.
मी माझे तिला एवढ्याच एवढं लहानचे मोठं केलेलं आहे त्याला. आम्ही वनवासी, तिची आई मेलेली आहे सर.
हे बघा,
त्यालाही वनवासातून सांभाळलेले आम्ही,
हे बघा बाई,
खूप वनवासातून सांभाळलेले, त्याला लहानचे मोठं केलेलं आहे.
उद्या बरं का, जसं बाई थांबा, बाई रडू नका, ऐका. जसं हे आहे जळण्यामध्ये तुम्ही त्याचा पंचनामा केला असेल, त्याचा सगळा पुरावा घ्या आणि कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही हे सुद्धा करा की कोणी प्राण्यांची हत्या जळितामध्ये होणं हा बी गुन्हा आहे,
ला- लावलंय सेक्शन आपण, सेक्शन लावलं.
बरोबर, हा बी गुन्हा आहे. तर त्याच्यामध्ये कोंबडी, त्याच्यामध्ये काय बकरी काय गेले त्याचे फोटो वगैरे आपल्याकडे असतील, तुम्ही काढलेत का त्याचे? तर हे सगळं हे सगळं घेऊन त्याच्यावर त्याचा एक स्वतंत्र गुन्हा तयार होतो.
आम्ही सारे फोटो हेडव काढलेले सर.
तर ते पाडझड करताना सदर लोकांकोण कोण तपासामध्ये असेल त्या स्वरूपातून त्या विषयातून त्याचा ते गुन्हा दाखल करा. एक बकरी मेले, त्याच्यात कोंबडी मेले, त्याच्यामध्ये त्यांचे काय नुकसान झाले, कागदपत्र, हे अरे हे कशाला टाकले असे हे कागदपत्र सगळे,
कडा मेले सर, सगळे कडा बी मारले त्यांनी, फटका मारले
हे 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 सगळे नुकसान तुम्ही पंचनाम्यामध्ये घेऊन धान्याचे हे झाले ते सगळं घ्या, कारण ते गरजेचं आहे.
ते घेतले आपण.
एखाद्या कुटुंबाला न्याय देताना बारकाईनं थोडं थोडा विषयाचा गरजेचं आहे.
सर. आता इकडे बघा, वणी भागामध्ये हे टाकी पण आहे वनीकरणामध्ये सर. सारा अर्ध गाव आहे वनीकरणामध्ये, पण आमचा आमचंच घर का पाडलं सर?
फक्त तुमचंच घर जाळण्यात आलेलं आहे, आम्हाला माहित आहे सगळं. ब-
मग आम्ही कोण होतो?
नाही बाई, तसं नाही,
बरे बरेच जण राहते तिथं वन विभाग, तुमचंच पाडलंय.
तहसील पण आहे सर, वनीकरणामध्येच आहे.
ऐका, सदर विषयातून त्यांच्या प्रोटोकॉलनुसार त्यांनी असं ते मीडियाला सांगतील पुढं, किंवा ते उद्या कलेक्टर साहेबांना ते देतील ना जबाब की सदर विषयातून बाबा
हे शूटिंग घ्या त्यांची.
हो.
आम्ही आमच्या शिरूर तालुक्यातलं एक बी अतिक्रमण ठेवलेलं नाही, बरोबर. म्हणजे जर अतिक्रमण शिरूर तालुक्यातलं राहिलंच नसेल तर त्याचा भारतरत्नांनी सन्मान केला पाहिजे, भारतरत्न देऊन त्या अधिकाऱ्याचा, बरोबर. तर फॉरेस्ट अधिकारी सन्मान झाला पाहिजे ना, तेवढं चांगलं काम करता येते कोणी असू दे. परंतु जर त्यांनी एकमेव कुटुंब असं टार्गेट झालं असेल, तुमच्या म्हणण्यानुसार तुम्हाला जे काही विषय आहे तो तुम्हाला मांडण्याचं स्वातंत्र्य आहे, बरोबर.
बरोबर आहे.
भांडणं करून रडून तडून, आता रडून माघारी येणार का? तर तुम्ही जर खचला तर मुलाबाळांचं काय?
नाही सर, आता ते लोक कधी पण मारून टाकणार.
शांतते नाही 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 विषय नाही, त्याला त्याला एक स्वतंत्र विषय आहे, तुम्हाला कोणी मारणार नाही, ऐका, त्याला एक स्वतंत्र विषय आहे.
आता एवढं मारलं तरी काय साहेबाला, साहेब आता का म्हणते आम्हाला गुन्हा आ- आरोपी अटक केलेच नाही, तर आता काय काय होणार आहे?
त्यांना मी सांगितलेलं आहे, रामभाऊ तुम्हाला सांगितलं तसं या ठिकाणी एक कॅमेरा आहे,
हा,
आणि साहेब तुम्ही सुद्धा जोपर्यंत त्या कुटुंबाला म्हणजे दोन व्यवस्थाची दरी कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा यांना पोलीस बंदोबस्त द्या. तुम्ही एक लेखी अर्ज करा, सुधार लोकांपासून आम्हाला असा आहे, त्यामुळे पोलीस बंदोबस्त त्यांना एक द्यावा.
नाही, आम्हाला साहेबांनी खूप मदत केलेली.
तर
आम्हाला त्या लेकरं मारलं ते आम्हाला आम्हाला बसा म्हणले, सांभाळून लेकरं नेले सर.
आणि त्या ठिकाणा एक कुणाला कुणी आरोप घेऊ नये आणि कुणाला विषय नाही म्हणून एक कॅमेरा लावून द्या सुरक्षेसाठी, एक कॅमेरा लावून द्या सुरक्षेसाठी.
नाही नाही सर, आम्ही कुणावर आरोप नाही घेणार.
आणि मान्य पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा एक पत्र एक बनवून द्या, सदर यांची सुरक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना इथं राहू द्या बरं का, जोपर्यंत यांची सुरक्षा व्यवस्थित ठिकाणी.
आमचे आधार कार्ड पण इथलेच आहेत सर, आमचे मतदान कार्ड याच गावचे आहेत.
हा
आता आम्हाला जर इथून गेलं तर आम्ही कुठं राहणार?
आता हे हे काम काय चालले?
ते हे पाणी पाणी अडवा, पाणी अडवा.
पाणी आडवा पाणी जिरवा.
अख्ख्या शिरूर तालुक्यात इथून सुरुवात केली. नाही, बाकीकडे आहेत, पण यांनी आता फॉरेस्ट.
सुरुवात इथून झाली सगळे ह्या गोष्टीला त्यांनी चांगलं केलं ना. एक दोन तीन चार पाच मस्त म्हणजे जोरात काम चालू पाहिजे.
पाच नाही सहा
पारधी समाज हा कुठंच राहिला नाही पाहिजे. म्हणजे त्याला गाव कुसात घ्यायचा नाही, त्याला शासनाच्या कडल्या सुविधा मिळवू द्यायच्या नाही, त्याला रेशनिंग कार्ड जाती दाखले तुमचं मतदान कार्ड मिळू द्यायचं नाही, आणि जर मिळालं तर तो गावात सरपंच होईल. ह्या भीतीनं हे सगळं कुरगुड्या राजकारण असतं. आणि मग अधिकाऱ्यांच्या दिशाभूल करायच्या, गावाच्या दिशाभूल करायच्या, मीडियाच्या दिशाभूल करायच्या, आणि त्याच्यामध्ये स्वतःच्या पुढे भाजून घ्यायचं. हे तर वर्षानुवर्ष चालत आलं. कोणाला तर विषय आला आपलं तुमच्या एका कॅमेराला म्हणजे एका मोबाईलला ते कनेक्ट करायचं, बरोबर? त्यांच्या एका मोबाईलला आहे ना, आपल्या एका मोबाईलला आहे. आपण जागेवरून तुम्हाला बोलता येईल, तुम्हाला तिथे इकडे यायची बी गरज नाही, जागेवर सगळा सुसंवाद होतो. दुसरी गोष्ट अशी आहे की यांना वा वातावरण शांत झालं पाहिजे, जनावर आहेत त्यांचे बी आणि
शांत होऊ.
त्या घर जनावरांना आमच्या चारा कुठून आणायचे?
सगळं परत
लोक तर देत नाही आता चारा.
नाही, भरपूर
नाही आता तिथं
त्याला
तुम्हाला मदत भरपूर होणार आहे सगळे
काय
मदत भेटायला पाहिजे ना काय?
लोक. जात आहे.
पलीकडे पलीकडे येऊन चला ना मग. किती मोठा परिवार होता.
त्या पसारा.
पसारा सगळा नेला त्या लोकांनी भरून. वनीकरणावाल्या लोकांनी.
काय म्हणतात? एक
वरचं बी घर पंचनामा शिकवा आणि तुमचे लेकर तिथून चांगले होते आणि आता चांगले होत चालत अजून परत पालतच बसेल. आता कशी शिकते?
आणि वर येताना म्हणून.